भरून आलं की कोसळतच आभाळ, भरून आलं की कोसळतच आभाळ, निसर्ग नियमच आहे तो. तुझं आभाळ मात्र ह्याला अपवाद, त्याचे स्वतःचेच वेगळे आडाखे. भरून आल्यावर रित व्हायलाच हवं का? मला मात्र सतत अविरत कोसळण्याचीच घाई. कायमच प्रतीक्षा तुझ्यातल्या वळीवाला मृग नक्षत्रात रित होताना बघण्याची. अरे पाऊस बनून चिंब भिजण्यासाठीच एकत्र आलो ना. अगदीच हट्टाला पेटले तर तुझ्या आभाळातले मेघ उतरून खाली येतात माझ्यासाठी. तू बोलून जातोस, तुझं रित होणं साठवून ठेवतो मी, ते ओघळू देणं नाही आवडत मला. तू कोसळलीस काय किंवा मी कोसळलो काय, तुझं माझं आभाळ वेगळं कुठे? तुझं माझं आभाळ वेगळं कुठे? धन्यवाद.
पुण्याच्या संवेदनशील कवयित्री आणि चित्रकार असलेल्या पालवी पतंगे यांची ही सुंदर कविता होती, भरलेलं आभाळ. धन्यवाद.